आपण कांद्याची भाजी घेणार आहे. तर आपण ही शेतातली कवळी भाजी आहे, त्यामुळे त्याचा फक्त आपल्याला हिरवा हिरवा पाला आपण घेणार आहे, खुंटून फक्त घेणार आहे. तर ही शेतातली कांद्याची पात आहे. तर आपल्याला जितकी पाहिजे तितकी आपण फक्त पात पात जी मोठी झालेली आहे ती घेणार आहे आणि तिची भाजी बनवणार आहे.
ही भाजी आपण धुवून घेतलेली आहे. आता पाणी नितरेपर्यंत पाच दहा मिनटं ठेवून घ्यायचं. तोपर्यंत आपण मिरची पण धुवून घेऊया. आज आपण पात बनवण्यासाठी आपण घेतलेल्या आहेत मिरच्या. जास्त तिखट बनवण्यासाठी इतक्या घ्या. जर जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही ह्याच्यातलं दोन तीन कमी करू शकता. एक कांदा, हळद, एक लसणाची कुडी, कप भरून शेंगदाणे. हे कच्चे शेंगदाणे आहेत, आपण नंतर भाजून घेणार आहे. नंतर मुगाची डाळ दहा मिनटं भिजवून ठेवलेली आहे. पूर्णपणे ही डाळ भिजलेली आहे, पाहू शकता. आता आपण मिरची कांदा कापून घेऊया.
त्याचप्रमाणे हा कांदाही बारीक कापून घेणार आहे. इथे कांदा आणि मिरची आपण बारीक कापून घेतलेली आहे. आता आपण कांद्याची पात कापूया. ही त्याचा जो साईडचा सुकलेला भाग आहे ना, म्हणजे शेवटचा, तो आपण कट करून घेणार आहे, कारण की आपण फक्त ओली भाजी खाणार आहे. ही अशी जुळवून घ्यायची भाजी. हे बघा, जे जे सुकलेलं आहे ते काढून टाकायचं. नंतर आपण थोडीशी जास्त बारीक करणार नाही, साधारण एवढं एवढं करणार आहे. जास्त बारीकही कापायची नाही, नाहीतर जास्त भाजी शिजते, त्यामुळे जरा थोडं थोडं मोठं मोठं कापायचं आहे. इथे आपली भाजी पूर्णपणे चिरून झालेली आहे. आता आपण चूल पेटवूया. चूल तापलेली आहे. आता चुलीवरती कढई ठेवून घ्यायची. कढई आता गरम होऊ दे, उद्या गरम झालेलं आहे. आपण एक कप शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजले की काळा काळा डाग पडले, ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण हे बारीक करून घ्यायचं. उकळीमध्ये लसूण बारीक करून घेऊया. लसूण बारीक झालं आहे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घेऊया. दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये मिरची भाजून घ्यायची.
मिरची भाजल्यानंतर कांदा, कांदा हलकासा भाजल्यानंतर लसूण आणि हळद, तर भाजी टाकून घेऊया. मुगाची डाळ. यानंतर चवीनुसार आपण मीठ ॲड करणार आहे. जास्त खारट नाही बनवायचं, चिमटभर मीठ मीठ ॲड केलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी म्हणजे डाळ थोडीशी कच्ची आहे, ती शिजण्यासाठी आपण कप भरून पाणी ॲड केलेलं आहे. झाल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे.